नमस्कार, मी Prachi Mahesh. आज मी आले आहे एक ओळखीचा पण जुनाच विषय नव्या रूपात घेऊन. Deep Amavasya, Ashadh Amavasya, सोमवती अमावस्या अशा विविध नावांनी सर्वांच्या परिचयाची. ही खरं तर एका विशिष्ट महिन्यातील अमावस्या, पण तिच्याशी निगडीत रीती प्रथांमुळे हे नामवैविध्य आणि उल्लेख न टाळता येणारं अजून एक अतिपरिचित नाव म्हणजे गटारी अमावस्या. हा बहुधा गताहारी या शब्दाचा अपभ्रंश आहे. अमावस्या म्हणताच डोळ्यांसमोर येतो सर्वत्र पसरलेला अंधार, काळी कुट्ट रात्र, काळोखाचं सर्वदूर दिसणारं रूप बव्हंशी घाबरवणारं. मात्र यातच उद्याचा उषःकाल दडलेला आहे हे 100% खरं. हा अंधार दूर होण्यासाठी घरोघरी दिवे लावले जातात. तसं तर रोजच सकाळी व संध्याकाळी देवापुढे निरांजन दिवा लावण्याचा परिपाठ आहे आणि काही खास समारंभाला लहान मोठी समई लावली जातेच. मग आज खास असं काय, तर इथे रोज वापरात नसलेले, पर्यायाने बाजूला ठेवून दिलेले कुठल्याही धातूचे दिवे घासून पुसून लख्ख केले जातात. त्यांची छान मांडणी करून यथासांग पूजा केली जाते. यातही वैशिष्ट्य असं की ह्या धातूंच्या दिव्यांना कणकेपासून तयार केलेल्या दिव्यांनी प्रज्वलित करतात. त्यांचं पूजन होतं, म्हणजेच ज्योतीने तेजाची आरती होते. कुठे घरातील सर्व दिवे पुजतात, तर कुठे मांडलेल्या दिव्यांपैकी एकच दिवा तुपाच्या व तेलाच्या वातीने तेववतात. याचं कारण आज दिव्यांना विश्रांती, त्यांना फक्त पूजनाचा मान. चातुर्मासातली ही पहिली अमावस्या. त्यानंतर येणाऱ्या सण व्रतवैकल्यांमध्ये या लखलखीत दिव्यांचा सतत वापर होतो. मुळात भारतीय संस्कृतीत दीपप्रज्वलन याचं महत्त्व फार. दिवे लावणं हा शब्द एका वेगळ्या अर्थानेही वापरतात, पण तो अर्थ इथे घेतलेला नाही. तर दिवे लावणं हा परंपरेचा एक भाग. अग्नीचा शोध लागल्यानंतर मानवाने सूर्याचा उजेड संपल्यावर राहती जागा, परिसर प्रकाशमान करण्यासाठी दगडी दिव्यांचा वापर सुरू केला. त्यातूनच आजचे विजेचे दिवे, डेकोरेटिव्ह, डिझायनर LED असे कळ दाबताच प्रकाशणारे दिवे अस्तित्वात आले. पण तरीही दीपपूजनाचा मान अबाधित राहिला. याचं कारण दीपपूजनाचा मार्ग हा ज्ञानाच्या वाटेकडे जाणाराच आहे. अज्ञानाचा अंधकार दूर करून प्रकाश वाटेवर नेणारा. मौखिक शिक्षणाकडून लिखित शिक्षणाकडे जाताना ज्ञानाच्या ठिणगीने शिक्षणाची वाट उजळून निघाली. दीप अमावस्येच्या आसपासच्या काळात पावसाने सृष्टी बहरलेली असते. नवं रूप घेतलेली धरणी सुखाने डोलत असते, नाविन्य अनुभवत असते. त्यातच नुकतीच शैक्षणिक वर्षाची सुरुवात झालेली असते. इथे नव्याने शाळेत जाणारी लहान मुलं घरच्या सीमित वातावरणापेक्षा मोठ्या आवाक्याच्या ठिकाणी जाऊ लागतात.
तर पुढच्या वर्गातली मुलं मागील वर्षाची अभ्यासाची व मनाची पाटी पुसून लख्ख करून नवीन वर्षीच्या अभ्यासाला सज्ज होतात. हाच ज्ञान मिळवण्याच्या वाटेवर असलेला दीपपूजनाचा परिपाक होय. दिव्यांचं कामच मुळी अंधकार दूर करण्याचं. त्यामुळे शिक्षणरूपी दीप उजळल्याने माणूस शहाणा हुशार होऊन जीवनात पुढे जायला सज्ज होतो. त्यानुसार प्रथा, परंपरा, संस्कार यांची ज्ञानविज्ञानाशी सांगड घालून त्यातूनच पुढच्या पिढीची जडणघडण होते हे नक्की. यावरून हेच दिसतं की ऋतुचक्राप्रमाणे येणारे सण, व्रतवैकल्य यांचा थेट संबंध निसर्गाबरोबरच मानवी जीवनाशी, मानवाच्या प्रगतीशी निगडीत आहे. मग हा अंधार दूर करणारा दीप अमावस्येचा सोहळा साजरा करताना निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करून आपल्या प्रगतीकडे नेणारा दीपस्तंभ म्हणून याचा विचार व्हावा. दीप अमावस्येला लावल्या जाणाऱ्या दिव्यांचा सांगोपांग विचार करता जाणवलं ते की यात केवळ तेल, तूप, कापसाची वात एवढंच नाही, तर शिक्षण घेतल्याने बुद्धिमत्ता तेजाळणारा तो ज्ञानदीप, नैसर्गिक सूर्यप्रकाशाबरोबरच रोज सूर्यनमस्काराच्या आंगिक व्यायामाने शारीरिक ऊर्जा देणारा सूर्यदीप, आयुष्याच्या खडतर वाटेवरून चालताना मनाला कणखर बनवणारा आत्मभानाचा आत्मदीप, शारीरिक व्यंग, उणीवा यांच्यावर जिद्दीने मात करून शरीर कणखर बनवणारा जिद्दीचा दीप, श्रमांचे महत्त्व पटवून देणारा श्रमदीप, मानवी स्वभावाचे काटे कंगोरे यांना योग्य मार्ग दाखवणारा तो तर स्वभावदीप किंवा सन्मार्गदीप, उत्तम चारित्र्याचा दिवा उजळवणारा चरित्रदीप, माणसामाणसातला स्नेहभाव जपणारा वाढवणारा स्नेहदीप, मानवी व्यक्तिमत्वाला सुवर्ण झळाळी देणारा जो प्रत्येकाकडे असायला हवाच असा सुवर्ण विचारदीप. चला तर मग हे सारे ओज तेज यांनी परिपूर्ण दीप पेटवून आपलं जीवन समृद्ध करणारी ही दीप अमावस्या साजरी करूया. धन्यवाद.